द डिबेटमध्ये आपलं स्वागत आहे.
आज आपण डॉक्टर राजेंद्र जोशी यांच्या संशोधनावर आधारित एका खूप महत्त्वाच्या विषयावर चर्चा करणार आहोत.
अगदी बरोबर. कोविड एकोणीस महामारीने एक मोठी गोष्ट समोर आणली. ती म्हणजे कंपन्या बाजारपेठेबद्दल जे विचार करत होत्या, त्यांची जी मानसिक मॉडेल्स होती आणि प्रत्यक्षात जे घडत होतं त्यात एक प्रचंड मोठी दरी होती. तंत्रज्ञानाचा वापर इतक्या झपाट्याने झाला की अनेक गृहीतकं अक्षरशः कोसळली.
आणि म्हणूनच आजच्या चर्चेचा मुख्य प्रश्न समोर येतो. कोविड एकोणीस नंतर तंत्रज्ञानाच्या प्रसारात झालेला हा बदल म्हणजे बाजाराच्या नियमांमध्ये झालेला एक कायमस्वरूपी, एक अभूतपूर्व बदल आहे का, ज्यामुळे जुनी मॉडेल्स आता पूर्णपणे निरुपयोगी झाली आहेत?
की हा फक्त आधीपासूनच अस्तित्वात असलेल्या ट्रेंड्सना मिळालेला एक प्रचंड मोठा वेग आहे आणि जुनी मॉडेल्स थोडी अद्ययावत करून अजूनही वापरता येऊ शकतात? माझं तर स्पष्ट म्हणणं आहे की हा काही छोटा मोठा बदल नाहीये, तर बाजाराची पूर्ण रचनाच बदलून टाकणारी ही एक अभूतपूर्व घटना आहे.
आणि माझ्या मते हा बदल म्हणजे आधीच्याच ट्रेंड्सचा एक वेगवान आविष्कार आहे. मूळ पाया तोच आहे, फक्त त्यावरची इमारत आता खूपच वेगाने बांधली जातीये.
चला तर मग माझ्या भूमिकेपासून सुरुवात करूया. मला वाटतं की कोविड नाईन्टीनने बाजारात जे बदल घडवले ते केवळ वेगवान नव्हते, तर ते अभूतपूर्व होते. म्हणजे याआधी कधीही न पाहिलेले. याचं मुख्य कारण म्हणजे तंत्रज्ञानाचा स्वीकार हा सरळ रेषेत नाही झाला. तो घातांकीय होता, म्हणजे दोन, चार, आठ, सोळा अशा पटीत वाढत गेला. जो बदल व्हायला कदाचित एक वर्ष लागलं असतं, तो अवघ्या एका महिन्यात दिसू लागला. आणि हा होता खरा धक्का. महामारी पूर्वीची गृहीतकं आणि मॉडेल्स माझ्या मते आता पूर्णपणे कालबाह्य झाली आहेत. काही उदाहरणं बघूया का? झूम आणि गुगल मीट सारखी साधने आठवून बघा. ती पूर्वी फक्त कंपन्यांच्या बोर्डरूमपुरती मर्यादित होती. पण महामारीत काय झालं? तीच साधने आता आपल्या घरात, कुटुंबात, अगदी वाढदिवसाच्या पार्ट्यांसाठी वापरली जाऊ लागली. कामाची आणि संवादाची पद्धत कायमची बदलून गेली.
हम्म, हे खरं आहे की वापर वाढला, पण
थांबा, बघा बाजो, मला पूर्ण कोणत्या ई कॉमर्स जो पूर्वी फक्त मोठ्या शहरांची सोय होती, तो आता नेमशहरी आणि अगदी ग्रामीण भागात पोचला आहे. पूर्वी हे अशक्य मानलं जायचं. आणि डॉक्टर जोशींच्या संशोधनातलं कोल्हापूरचं उदाहरण, ते तर मला सर्वात जास्त थक्क करणारं वाटतं. तुम्ही विचार करा, ज्या शेतकऱ्यांना आपण तंत्रज्ञानापासून दूर समजतो, तेच शेतकरी आता यूट्यूबवर व्हिडिओ बघून ठरवतायत की कोणतं बियाणं वापरायचं. ते व्हॉट्सॲप ग्रुप्सवर बाजारभाव शेअर करत आहेत. हे वर्तन हे कोणत्याही पारंपरिक market research च्या चौकटीत बसतच नाही. आणि फक्त शेतकरीच नाही, तिथल्या स्थानिक दुकानदारांनी एक अद्भुत मॉडेल तयार केलंय. ते दिवसा दुकान चालवतात आणि संध्याकाळी फेसबुक लाईव्हवर नवीन वस्तू दाखवतात.
त्यांची ग्राहक आता फक्त त्या गल्लीपुरती मर्यादित नाही, तर थेट पुण्यातून किंवा मुंबईतून ऑर्डर येते. पेमेंट युपीआयने होतं आणि डिलिव्हरी कुरिअरने. आता तुम्हीच सांगा, हे पारंपरिक रिटेल आहे की ई कॉमर्स? हे दोन्हीचं मिश्रण आहे जे जुन्या मॉडेलमध्ये बसत नाही. हा बदल एका अदृश्य तरंगासारखा इतका शक्तिशाली होता की जुन्या मॉडेल्सना फक्त अपडेट करणं पुरेसं नाही. माझ्या मते त्यांना पूर्णपणे टाकून द्यावा लागेल आणि या नवीन वास्तवाला समजून घेणारे नवीन मॉडेल तयार करावे लागतील.
हम्म मी याकडे थोड्या वेगळ्या दृष्टिकोनातून पाहतो. तुम्ही जे बदल सांगितले ते सगळे खरे आहेत आणि त्यांचा वेगही अविश्वसनीय होता, यात काही वाद नाही. पण माझा मुद्दा असा आहे की महामारीने कोणताही नवीन ट्रेंड तयार केला नाही. जे ट्रेंड्स आधीपासूनच अस्तित्वात होते त्यांना फक्त दहापट गती मिळाली. म्हणजे हा बदल प्रकारात झालेला नाही, तर तो प्रमाणात आणि वेगात झाला आहे. आणि त्यामुळेच मार्केटिंगची जी मूलभूत तत्वे आहेत ती आजही तशीच लागू होतात, फक्त त्यांचे संदर्भ बदलले आहेत. आपण थोडं मागे जाऊन बघूया, भारतात हे बदल इतक्या वेगाने का शक्य झाले? कारण त्याचा पाया त्याचा पाया भारतनेट आणि दोन हजार सोळाच्या जिओ इफेक्टने आधीच रचून ठेवला होता. गावागावात स्वस्त डेटा आणि कनेक्टिव्हिटी पोहोचली होती. हे तंत्रज्ञान लोकांच्या हातात आधीपासूनच होतं.
पण लोक ते वापरत तर नव्हते ना? निदान या कामांसाठी तरी नाही.
बरोबर. पण ते का वापरत नव्हते? कारण तशी मोठी गरज निर्माण झाली नव्हती. महामारीने ती गरज निर्माण केली. दुसरं उदाहरण घ्या, यू पी आय पेमेंट्सचं. ही सिस्टीम काय महामारीत तयार झाली का? नाही, ती आधीपासूनच होती, पण तेव्हा ती शहरी भागात म्हणजे मित्रांमध्ये बिल वाटून घेण्यासाठी किंवा कॅबचे पैसे देण्यासाठी वापरली जायची. महामारीने तिला शहरी सोयीमधून ग्रामीण गरज बनवले. भाजीवाल्यापासून ते दूधवाल्यापर्यंत सगळेजण ते वापरू लागले, कारण दुसरा पर्यायच नव्हता. यालाच विकसनशील देशांमध्ये मोबाईल फर्स्ट लीपफ्रॉगिंग म्हणतात, म्हणजे जिथे लोक डेस्कटॉपचा टप्पा वगळून थेट मोबाईल तंत्रज्ञानाकडे वळतात. हा ट्रेंड भारतात अनेक वर्षांपासून होताच, महामारीने फक्त त्याला एका टोकापासून दुसऱ्या टोकापर्यंत पोहोचवलं. आणि म्हणूनच मार्केटिंगची जी मूळ चौकट आहे, four Ps, product, price, place आणि प्रमोशन, तिची तत्वे आजही लागू होतात, फक्त त्या प्रत्येकाचा अर्थ आता बदलला आहे. म्हणजे बघा, प्लेस म्हणजे आता फक्त भौतिक दुकान नाही, तर तुमचा इंस्टाग्राम पेज किंवा व्हॉट्सॲप कॅटलॉगसुद्धा आहे. त्यामुळे माझी भूमिका अशी आहे की मानसिक मॉडेल्स कालबाह्य झाली नाहीत, तर ती अपूर्ण ठरली आहेत. आव्हान हे जुनी मॉडेल्स टाकून देण्याचं नाही, तर त्यांना नवीन डिजिटल डेटा आणि ग्राहकांच्या बदललेल्या सवयीनुसार अधिक लवचिक बनवण्याचं आहे.
तुम्ही म्हणता की पाया आधीपासूनच तयार होता, पण मला एक प्रश्न विचारावासा वाटतो. जिओ तर दोन हजार सोळापासून होता, स्वस्त डेटा तेव्हापासून उपलब्ध होता. मग हा बदल व्हायला महामारीचीच वाट का बघावी लागली?
याचाच अर्थ मूळ कारण कनेक्टिव्हिटी नसून लोकांच्या वर्तनात झालेला तो अचानक आणि मूलभूत बदल होता, नाही का? कोल्हापूरचं उदाहरण पुन्हा घेऊया. तिथल्या शेतकऱ्यांनी अचानक शेतीसाठी व्हॉट्सॲप वापरणं किंवा स्थानिक किराणा दुकानदारांनी फेसबुकवर येऊन व्यवसाय करणं हे कोणत्याही पारंपरिक, काय म्हणतात त्याला, अडॉप्शन कर्वमध्ये बसत नाही.
थांबा, अडॉप्शन कर्व म्हणजे काय हे आपण आपल्या श्रोत्यांसाठी सोपं करून सांगूया. साधारणपणे कसं होतं की कोणतंही नवीन तंत्रज्ञान आधी काही धाडसी लोकं वापरतात, त्यांना आपण इनोव्हेटर्स म्हणतो. मग काही लोक लवकर स्वीकारणारे म्हणजे अर्ली अडॉप्टर्स येतात आणि मग हळूहळू बहुसंख्य लोक ते स्वीकारतात. हा एक संथ आणि आणि आपण ज्याचा अंदाज लावू शकतो असा प्रवास असतो.
अगदी बरोबर. पण इथे तसं झालं नाही. इथे इनोव्हेटर्स आणि लॅगार्ड्स, म्हणजे जे तंत्रज्ञान सगळ्यात शेवटी स्वीकारतात, यांच्यातलं अंतरच नाहीसं झालं. शेतकरी जे या मॉडेलनुसार कदाचित लॅगार्ड्स गटात आले असते, त्यांनी थेट झेप घेतली. हे अभूतपूर्व आहे, कारण या ग्राहक वर्गाकडून अशी डिजिटल साक्षरतेची अपेक्षाच केली जात नव्हती. हा बदल अपेक्षित नव्हता, तो अचानक झाला, अनपेक्षितपणे झाला.
मी मान्य करतो की बदलाचा वेग धक्कादायक होता, पण त्याच्या मागची कारणं आधीपासूनच अस्तित्वात होती. तुम्ही म्हणाला की जिओ दोन हजार सोळापासून होता, पण त्याचा परिणाम दिसायला वेळ लागतो. स्मार्टफोन हळूहळू लोकांच्या हातात पोचत होते, डिजिटल साक्षरता वाढत होती, म्हणजे या बदलासाठी लागणारी क्षमता म्हणजे पोटेन्शियल तयार होत होतं, पण ते वापरण्यासाठी पुरेशी मोठी प्रेरणा नव्हती. महामारीने नेमकं तेच काम केलं. ते एक प्रचंड मोठं ट्रिगर होतं. याला असं समजा की एका धरणात पाणी पूर्ण भरून तयार होतं आणि महामारीने फक्त त्या धरणाचे दरवाजे पूर्णपणे उघडले. पाणी प्रचंड वेगाने बाहेर पडलं, पण ते पाणी आधीपासूनच तिथे साठलेलं होतं. त्यामुळे ही एक सुप्त गरज होती जी महामारीमुळे पृष्ठभागावर आली. तंत्रज्ञान होतं, कनेक्टिव्हिटी होती, फक्त ते वापरण्याचं इतकं मोठं कारण यापूर्वी कधीच आलं नव्हतं.
एक मिनिट, तुम्ही म्हणताय की हे अपेक्षित होतं, पण जर ते अपेक्षित होतं तर मग कंपन्यांची मॉडेल्स इतकी का फसली? डॉक्टर जोशींच्या संशोधनात तर स्पष्ट म्हटलंय की महामारीपूर्वीचे ऑडियन्स सेगमेंटेशन, म्हणजे ग्राहकांची केलेली विभागणी, झपाट्याने अप्रासंगिक झाली. इतकंच नाही तर सत्तेचाळीस टक्के व्यवसायांनी त्यांच्या अपेक्षा आणि प्रत्यक्ष बाजारातील वर्तन यात मोठी तफावत नोंदवली. जर तुमच्या म्हणण्यानुसार सगळं अपेक्षित होतं, तर मग हे सत्तेचाळीस टक्के व्यावसायिक झोपले होते का? याचा सरळ अर्थ असा होतो की जुन्या मॉडेल्सवर अवलंबून राहणं आता धोकादायक आहे.
नाही, मला वाटतं इथे अप्रासंगिक या शब्दाचा अर्थ आपण वेगळा घेत आहोत.
तुम्ही तो शब्दशः घेताय, मी त्याचा अर्थ वेगळा लावतो. अप्रासंगिक झाले म्हणजे त्यांची मूलभूत तत्व चुकली असं नाही, तर त्या मॉडेल्समधली गृहीतकं म्हणजे अझम्पशन्स चुकली. संशोधनातला एक महत्त्वाचा संदेश अपडेट अझम्पशन्स हाच आहे. म्हणजे तुमची गृहीतकं बदला. उदाहरणार्थ, कंपन्यांनी गृहीत धरलं होतं की ग्रामीण भागात ई कॉमर्स पोहोचायला अजून दहा वर्ष लागतील. हे गृहीतक चुकलं. त्यांनी गृहीत धरलं होतं की पन्नास वर्षांवरील लोक ऑनलाईन पेमेंट वापरणार नाहीत. हे गृहीतक चुकलं. पण फोर पी, सेव्हन पीसचे फ्रेमवर्क आजही मार्गदर्शक आहे. फक्त आता प्रत्येक पीचा अर्थ डिजिटल संदर्भात नव्याने लावावा लागेल. प्रमोशन म्हणजे आता फक्त टीव्ही जाहिराती नाहीत, तर त्यात कोल्हापुरातल्या स्थानिक इन्स्टाग्राम इन्फ्लुएन्सरचा किंवा शेतकऱ्यांच्या व्हॉट्सॲप ग्रुपचाही समावेश आहे. त्यामुळे मॉडेल फेकून देण्याऐवजी त्यातील गृहीतकं बदलणं हे जास्त योग्य ठरेल.
पण जर तुम्हाला मॉडेलमधली सगळीच गृहीतकं बदलावी लागत असतील, तर त्याचा अर्थ ते मॉडेलच कालबाह्य झाले असा होत नाही का? म्हणजे तुम्ही एका जुन्या गाडीला नवीन रंग देताय, नवीन टायर लावताय, पण आतलं इंजिन तेच जुनं ठेवताय. ते आजच्या रस्त्यांवर किती दिवस चालणार? हा बदल फक्त काही गृहीतकांपुरता मर्यादित नाहीये, तो जागतिक स्तरावर झाला आहे. संशोधनानुसार डिजिटल डिवाइड, म्हणजे डिजिटल तंत्रज्ञान वापरणारे आणि न वापरणारे यांच्यातील दरी कमी झाली आहे. विकसनशील देशांनी थेट मोबाईल तंत्रज्ञानाकडे झेप घेतली आहे. हे सर्व बदल एकाच मोठ्या जागतिक प्रवाहाचे भाग आहेत. तंत्रज्ञानाने भौगोलिक आणि आर्थिक सीमा पुसून टाकल्या आहेत. कोल्हापुरात बसलेला दुकानदार पुण्यातल्या ग्राहकाला माल विकतोय. यातून एक नवीन जागतिक ग्राहक तयार झाला आहे.
नाही, इथेच मी तुमच्याशी पूर्णपणे असहमत आहे. तुम्ही म्हणताय की हा एक जागतिक प्रवाह आहे आणि एकच मॉडेल लागू होऊ शकतं. पण मला वाटतं की वास्तव याच्या अगदी उलट आहे. हा बदल प्रचंड प्रमाणात स्थानिक आहे, संदर्भ विशिष्ट आहे. तुम्हीच विचार करा, भारतातील बदल भारतनेट आणि जिओच्या पायाभूत सुविधांवर अवलंबून होता. ही भारताची विशिष्ट परिस्थिती होती. अमेरिकेत किंवा आफ्रिकेत हेच घटक उपलब्ध नव्हते. त्याचप्रमाणे कोल्हापुरातील बदल स्थानिक गरजांवर, उदाहरणार्थ कृषी माहिती मिळवण्याच्या गरजेवर आधारित होता. शहरांमध्ये ॲडटेक कंपन्यांची वाढ झाली, कारण शाळा बंद होत्या, जी एक वेगळी स्थानिक गरज होती. याचा अर्थ असा आहे की तंत्रज्ञानाचा अवलंब हा नेहमीच स्थानिक संदर्भ, पायाभूत सुविधा आणि गरजांवर अवलंबून असतो. त्यामुळे एकच जागतिक मॉडेल सर्वांसाठी लागू होऊ शकत नाही, ही एक मोठी चूक ठरेल. उलट आता कंपन्यांना त्यांची मॉडेल्स पूर्वीपेक्षा जास्त स्थानिक संदर्भानुसार जुळवून घ्यावी लागतील. जे अमेरिकेत यशस्वी झालं तेच कोल्हापुरात यशस्वी होईलच असं नाही.
आजच्या चर्चेतून एक गोष्ट तर स्पष्ट आहे की कोविड नाईन्टीनने ग्राहकांचे वर्तन आणि तंत्रज्ञानाचा वापर इतक्या मूलभूतपणे बदलला आहे की जुन्या मानसिक मॉडेल्सवर अवलंबून राहणे म्हणजे म्हणजे वास्तवाकडे डोळेझाक करण्यासारखं आहे.
हा बदल इतका खोल आणि संरचनात्मक आहे की त्याला केवळ वेगवान म्हणणं पुरेसं नाही. तुम्ही म्हणता की फक्त गृहीतकं बदललीत, पण जेव्हा पायाभूत गृहीतकच बदलतात तेव्हा संपूर्ण इमारतच नवीन बांधावी लागते. माझ्या मते हा एक अभूतपूर्व बदल आहे आणि या नवीन जगात यशस्वी होण्यासाठी कंपन्यांना सतत शिकत राहण्याची आणि स्वतःला बदलत राहण्याची मानसिकता स्वीकारावी लागेल.
माझा दृष्टिकोन थोडा वेगळा आहे. महामारीने बदलाला प्रचंड गती दिली हे निर्विवाद आहे, पण तिने मार्केटिंगची मूलभूत तत्त्व बदलली नाहीत. आव्हान हे जुनी मॉडेल्स पूर्णपणे टाकून देण्याचं नाही, तर त्यांना अधिक लवचिक, डेटाचालित आणि नवीन डिजिटल वास्तवाशी जुळवून घेण्याचं आहे. तुमचं गाडीचं उदाहरण घ्यायचं झालं तर मी म्हणेन की इंजिन तेच आहे, म्हणजे ग्राहकांच्या गरजा समजून घेणे, त्यांना योग्य उत्पादन देणे. पण आता त्याला टर्बोचार्जर लागला आहे आणि ते चालवण्यासाठी जीपीएस नॅव्हिगेशनची गरज आहे. बदलाचा वेग प्रचंड होता, पण त्याची दिशा आधीपासूनच जिओ इफेक्ट आणि मोबाईल फर्स्ट सारख्या ट्रेंड्समुळे निश्चित झाली होती. त्यामुळे आपल्या मानसिक मॉडेल्सना काळाच्या गरजेनुसार अद्ययावत करणे महत्त्वाचे आहे, त्यांना पूर्णपणे नाकारणे नाही.
या विषयावर दोन्ही बाजूंचे मत ऐकल्यावर एक गोष्ट निश्चित आहे की कोविड नाईन्टीन नंतरच्या जगात बाजारपेठ समजून घेण्यासाठी पारंपरिक पद्धती अपुऱ्या आहेत. कंपन्या जे विचार करत होत्या आणि बाजारात जे प्रत्यक्ष घडत होतं त्यात एक मोठी दरी निर्माण झाली आहे.
अगदी बरोबर. हा बदल कायमस्वरूपी आहे की केवळ वेगवान, यावर आपले मुद्दे वेगवेगळे असले तरी त्या दरीला ओळखणं आणि ती वेळीच भरून काढणं हे प्रत्येक संस्थेसाठी अपरिहार्य आहे, नाहीतर स्पर्धेत टिकणं खूप अवघड आहे.
आणि या स्रोतांमध्ये अजूनही अधिक सखोल माहिती आहे, जी या विषयावर अधिक प्रकाश टाकू शकते आणि आपल्याला या गुंतागुंतीच्या वास्तवाला समजून घेण्यास नक्कीच मदत करू शकते.